आपली टू व्हीलर व फोर व्हीलर फोम वॉश करण्यासाठी आता राहाता शहरात नव्याने सुरू झालेले अभिनय ऑटो सर्व्हिस सेंटर. या सर्व्हिस सेंटरमध्ये foam wash, diesel wash, interior cleaning, rubbing polish, headlight restoration, rubber coating, glass treatment अशा सर्व सुविधा अभिनय ऑटो सर्व्हिसमध्ये उपलब्ध. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता चितळी रोड, विठ्ठल लॉन शेजारी, राहाता. संपर्क शहाऐंशी शून्य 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 सात चौतीस तेहतीस.
नमस्कार, मी kiran wable. आपण आहोत राहाता शहरातील साठवण तलावाच्या जवळ. आज साठवण तलावाजवळ येण्याचं कारण असं की आपण जर बघितलं तर राहत्यातून साक्रोली जाणारा जो मधला रस्ता आहे याच्या कडेला गुरुवारी बाजार भरत असतो आणि या बाजारातली एक काल एक घटना घडली. या ठिकाणी जे विक्रेते लोक बसतात, श्रीरामपूर येथील एका व्यापाऱ्याची गाडी या ठिकाणी त्यांनी लावलेली होती. मात्र त्यांनी ती गेअरमध्ये नसल्यामुळं तिचं जेव्हा मागून स्टार्ट केलं, ती दोरी मारली आणि त्याच्यानंतर ती गाडी डायरेक्ट या साठवण तलावात गेली. ही घटना अतिशय भयानक होती. जर त्यामध्ये जर माणूस कोणी बसला असता आणि हे तळं अतिशय खोल आहे आणि जर ती गाडी पूर्ण खाली गेली असती तर कदाचित त्या माणसाचा मृत्यू या ठिकाणी झाला असता. ही घटना अतिशय भयानक होती. मात्र अशा घटना घडू नये म्हणून तर खरं या ठिकाणी आम्ही ज्यावेळेस रात्री ही घटना बघितली त्यानंतर राहाता नगरपालिकेने जर या ठिकाणी ब्रॅकेट केलं किंवा कंपाऊंड केलं या तळ्याच्या आजूबाजूला तर नक्कीच अशा घटना घडणार नाही.
राहता बाजारतळजवळ असलेल्या राहता नगरपालिकेच्या पिण्याच्या साठवण तलावाजवळ गुरुवारी बाजार भरत असतो. या बाजारामध्ये राहता तालुक्यातील तसेच बाहेरील व्यापारी आपला व्यवसाय करण्यासाठी येत असतात. मात्र काल सायंकाळी गुरुवारी रात्री नऊच्या सुमारास एका व्यापाऱ्याची आप्पे गाडी चालू केल्या केल्या डायरेक्ट साठवण तलावात गेल्यानं मोठी दुर्घटना होता होता वाचली. गाडीत कोणी नसल्यानं जीवितहानी झाली नाही. मात्र जर यामध्ये कोणी असतं तर नक्कीच जीवितहानी झाली असती. यावेळी ग्रामस्थ व व्यापारी यांच्याशी चर्चा केली असता राहता नगरपालिकेने व्यापाऱ्यांच्या गाड्या बाजारात न लावता त्याला स्वतंत्र जागा केली पाहिजे. तसेच राहता नगरपालिकेच्या साठवण तलावाला कंपाऊंड करून पुन्हा अशी घटना घडणार नाही याचं नियोजन केलं पाहिजे. तसेच या साठवण तलावाजवळील तयार झालेलं घाणीचं साम्राज्य वेळोवेळी साफ करणं गरजेचं आहे, अशी मागणी ग्रामस्थ व व्यापाऱ्यांनी केली आहे.
आहे की जो बाजार असतो, बाजार करू बाहेरून येतात येतात परंतु त्यांचं असतं त्यांचं विकणीचं साहित्य आणि प्रत्येकाची गाडी पहा, प्रत्येक व्यापाऱ्याची गाडी इथं पाच पन्नास गाड्या असतात.
हां, बरोबर.
मग या गाड्या बी ते लावायचे त्यांनी, दुकानंही लावायची, जागेचा प्रॉब्लेम होतोच ना. नगरपालिकेने समजा कंपाऊंड केलं तरी त्यांच्या गाड्या असतातच ना, आणि गाड्या आडव्या तिडव्या लावून उताराला लावून त्याला नगरपालिका बी जबाबदार नाहीच ना. आपली गाडी आपण स्वतः कुठेतरी व्यवस्थित लावली पाहिजे ना. तेव्हा बाजार करून एक विनंती आहे की बाबा तुम्ही गाड्या आणा, परंतु त्याची कुठेतरी नगरपालिकेकडून पार्किंगची सोय करून घ्या.
हे जर केलं तर आपली हानी नुकसान टळती. काल गाडी गेली, त्याच्यात जर माणूस असता तर जीवितहानी शंभर टक्के झाली असती, वाचवता आलं नसतं, रात्रीची वेळ होती. तर प्रत्येक बाजार करूनही एक विनंती आहे माझी, मी सुद्धा एक व्यापारीच आहे, की आपण गाड्या तिथंच, आपली दुकानं तिथंच, गाड्या पाठीमागं लावायची, दुकानं पुढं सरकार चालायचं, थोडीशी जागा आपण करून दिली पाहिजे, आपली स्वतः जबाबदारी आपण घेतली पाहिजे. आणि नगरपालिकेने सुद्धा थोडंसं त्याच्यावर लक्ष दिलं पाहिजे का ज्यावेळेस बाजार असतो त्यावेळेस गाड्या कुठं लागतात किंवा काय होतं ते थोडंसं लक्ष देऊन याच्यावर थोडंसं नियंत्रण आलं पाहिजे. हे प्रत्येकानेच केलं पाहिजे. बाजार करूनही सुद्धा स्वतःची जबाबदारी, आपली नुकसान व्हायला नको. आजकालचं जीवितहानी एक लक चांगले म्हणून झाली नाही, नाहीतर ते गाडीचा माणूस असता तो पाण्यात गेला असता, त्याला वाचू शकतच नव्हते, पाणी खोले. तरी ही अशी माझी एक मनोगत आहे का गाड्यावाल्यांनी सुद्धा आपल्या गाड्या कुठेतरी पार्किंगची सोय करून घ्यावी.
आठवडे बाजार असताना इथं खूप गाड्या असतात. त्या काल रात्री त्या गा गाडी चालू करत असताना एक गाडी काल पाण्यामध्ये गेली, जीवितहानी वाचली, पण प्रशासनाने याच्याकडे लक्ष देऊन इथं कंपाऊंड केलं पाहिजे अशी माझी मागणी आहे.
आठवडे बाजारामुळे या ठिकाणी अनेक व्यापारी या ठिकाणी येत असतात आणि याच्यातील काल एक जी गाडी आहे ती पाण्यात या ठिकाणी गेली, मात्र कुठलीही जीवितहानी या ठिकाणी झाली नाही. मात्र नागरिकांची अशी मागणी आहे की या ठिकाणी कंपाऊंड असेल तर या ठिकाणी अशा घटना घडणार नाही.
आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क. राहाता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकरचा भव्य एन ए प्रकल्प. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी उत्तम संधी. प्लॉटची वैशिष्ट्ये: नगर मनमाड हायवे लगत पन्नास फूट पक्के रस्ते, underground electric cable, street light, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, गार्डन, नयनरम्य परिसर. प्लॉट धारकांसाठी स्वतंत्र विहिरीचं काम पूर्णत्वाकडे, तसेच ओपन स्पेस डेव्हलपमेंटचं काम प्रगतीपथावर. सर्व सुखसोयींयुक्त शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप पासून अगदी जवळ. भविष्यातील राहता शहर इकडेच असणार. आजच बुकिंगसाठी संपर्क करा. श्री संजय जाधव, शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, श्री अमोल डेंगळे, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: Nagar Manmad road, hotel red chilli समोर, राहता, जिल्हा अहमदनगर. चला तर मग वाट कसली बघताय? आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क.